जनतेला सुख लाभो सारे मंगल हो, ठेव तुझी दृष्टी तू विशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
पुन्हा निवडून येणार ही स्वारी, राऊत साहेब देशात भारी, करणार विजयाची हॅट्रिक साजरी, आमचे खासदार देशात भारी.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन करत्यास तू महान. ज्वालामुखी उसळू दे, लावा जत वाहू दे, धमन्यातून रक्त तुझे लाल, धमन्यातून रक्त तुझे लाल. जनतेला सुख लाभो सारे मंगल.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला तुडवा. गेला तर
शिवसेना आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, शिवसेनेची निशाणी, शिवसेनेची निशाणी, राऊत साहेबांची निशाणी, राऊत साहेबांची निशाणी शिवसेना, अरे शिवसेना.
साहेबांच्याच प्रयत्नाने इथला रस्ता झाला. जनतेशी थेट संवाद साधून जाणून घेतात मत. जनतेशी थेट संवाद साधून जाणून घेतात मत. जनतेचा दादा एकच आता विनायक राऊत. जनतेचा दादा एकच साहेब विनायक राऊत. जनतेचा दादा एकच आता विनायक राऊत. जनतेचा दादा एकच साहेब विनायक राऊत. रिफायनरी कोकणात होणार नाही, त्यांनीच केले पक्के.
घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. मजकुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. जात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना, शिवसेना.
आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे. विकत मिळत नाही गद्दारी करून आपण चकित घालून पळत.
कोकण सुपुत्र आमचे भारी, विजयाचा गुलाल रारी. कोकण सुपुत्र आमचे भारी, विजयाचा गुलाल रारी. पुन्हा निवडून येणार स्वारी, राऊत साहेब देशात भारी.
विजयाची हॅट्रिक साजरी, आमचे खासदार देशात भारी.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास, खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. मजकुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. जात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना, शिवसेना.
खूप आभार, आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने रत्नागिरी शहराच्या या मशाल यात्रेमध्ये सहभागी झालात. आज आपण जेवढा आनंद या यात्रेमध्ये सहभागी झाल्यानंतर झाला, त्याहूनही जास्त आनंद हा सामान्य नागरिकांचा आपल्या या रॅलीला असलेला प्रतिसाद पाहून झाला. तुम्ही सुद्धा सगळे माझ्यासोबत त्या रॅलीमध्ये होतात. आपण जेव्हा जेव्हा बाजारपेठातून जात होतो तेव्हा सगळे जाती, सगळे धर्म आणि सगळे भेदभाव विसरून नागरिक हे स्वतःहून जेव्हा आपण त्यांना मशाल चिन्ह दाखवत होतो तेव्हा आपल्याला थम्सअप दाखवत होते, कोणी येऊन शेकहँड करत होते. अनेक लोक आपले ते मशाल चिन्हाचं जे पॅम्पलेट आहे ते लोकांना जाऊन वाटत होते. लोकांच्या चेहऱ्यावर एक हास्य होतं, एक स्माईल होतं आणि मला वाटतं ही जी स्माईल आहे, हे जे थम्सअप आहे, हे लोकांचं शिवसेनेवर, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या नेत्यावर आणि विनायक राऊत साहेब खासदारांवर असलेलं प्रेमाचं एक प्रतीक आहे. आणि त्यामुळे आपलं काम हे 50% झालंय. लोकांमध्ये आता मशाल चिन्ह हे पोचलेलं आहे, तरी देखील 50% काम हे आपलं बाकी आहे. 28 तारखेला सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांची आपल्या या रत्नागिरी शहरामध्ये सभा होणार आहे. आज आपण जेवढे कार्यकर्ते जमलेलो आहोत, प्रत्येक कार्यकर्त्यांनी किमान 500 ते 1000 नागरिकांना त्या आपल्या सभेच्या स्थळी आणायचंय. उद्धव ठाकरे साहेबांचे विचार, त्यांचे जे काही कोकणाच्या संदर्भातील त्यांच्या संकल्पना असतील, विनायक राऊत साहेबांच्या प्रचारासंदर्भात त्यांचं जे काही मनोगत असेल, हे रत्नागिरी शहराच्या शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि त्यामुळे ही सभा यशस्वी करणं ही मला वाटतं जेवढी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे तेवढीच आज इंडिया आघाडीचे सुद्धा सर्व महत्त्वाचे पदाधिकारी इकडे उपस्थित आहेत. मी तुमचे देखील मनापासून आभार मानू इच्छितो. आप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, सगळ्या मित्र पक्षांच्या नेत्यांचे देखील मी आभार मानू इच्छितो. आपण देखील आपल्याशी संबंधित असलेले कार्यकर्ते असतील, मतदार असतील, नागरिक असतील, यांना देखील कृपया उद्धव ठाकरेंच्या साहेबांच्या सभेला आपण आमंत्रित करावं. आणि त्यामुळे सभा यशस्वी झाली, मशाल यात्रा यशस्वी झाली, त्यानंतर एकच शेवटचा टप्पा उरतो, तो म्हणजे 7 मेच्या रोजी जास्तीत जास्त मतदारांना मतदान केंद्रापर्यंत थांब ना, घेऊन जाण्याचं. 7 मेला आपलं मतदान आहे, त्यावेळी आपली जबाबदारी आहे जास्तीत जास्त मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जायचं. आज आपण जेवढा प्रचार करतोय, जेवढे लोकांमध्ये जातोय, लोकांना आपलाच पक्ष आवडतोय, विरोधकांचं सुद्धा पॅम्पलेट सुद्धा आतापर्यंत लोकांपर्यंत पोहोचलं नाही. त्यामुळे मला खात्री आहे की रत्नागिरीचे चांगले सुसंस्कृत नागरिक हे कधीही एका गुंड प्रवृत्तीच्या उमेदवाराला मतदान करणार नाहीत. ते चांगल्या मनाच्या जनसामान्यांमध्ये मिसळणारा, शेवटच्या स्तरापर्यंत जाऊन काम करणाऱ्या एका चांगल्या नेत्याला आपल्या विनायक राऊत साहेबांनाच मतदान करतील. पण केवळ त्यांच्या मनामध्ये इच्छा असून चालणार नाही, तर मतदार हा जोपर्यंत मतदान केंद्रापर्यंत पोहोचत नाही, मशाल समोरचं बटन दाबत नाही, तोपर्यंत कार्यकर्ते म्हणून आपली जबाबदारी संपली असं आपण कृपया समजू नका. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढवणं ही देखील आपल्या सगळ्यांची जबाबदारी असेल. गेल्या वेळी मला वाटतं 60,000चा लीड हा विनायक राऊत साहेबांना आपल्या या रत्नागिरी विधानसभेने दिला होता. आत्ताचा माहोल पाहता, लोकांचा उत्साह पाहता, आपलं संपूर्ण टीमवर्क पाहता, दोन अजून आपल्यासोबत इंडिया आघाडीचे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, त्यांच्या विचाराचे मतदार आज आपल्यासोबत आलेले आहेत. मुसलमान समाजाच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भगिनी आज इकडे उपस्थित आहेत, ती देखील अधिकची मतं यावेळी आपल्याला मिळणार आहे. हे सगळं पाहता किमान 1 लाखाचा लीड आपल्याला या रत्नागिरी विधानसभेमधून अपेक्षित आहे. आणि तो लीड जेव्हा 4 जून रोजी आपल्याला मिळेल त्या दिवशी रत्नागिरीचे कार्यकर्ते हे खऱ्या अर्थानं जिंकले असं आपण समजू. त्यामुळे मी सगळ्या कार्यकर्त्यांना आजच्या मशाल यात्रा यशस्वी केली म्हणून सगळ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे अभिनंदन करत असताना येणाऱ्या उद्धव ठाकरे साहेबांच्या सभेकरता खूप खूप शुभेच्छा देतो. ती देखील तुम्ही यशस्वी कराल अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि 4 जून रोजी जेव्हा निकाल लागेल तेव्हा संपूर्ण 6 विधानसभेमध्ये जास्तीत जास्त लीड हे रत्नागिरी विधानसभेचं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. विनायक राऊत साहेबांची निशाणी ही मशाल आहे, आपला पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि आपलं बटन हे 3 नंबरवर आहे. हे तुम्हाला जरी माहिती असलं तरी शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचवणं ही देखील आपली जबाबदारी आहे, ते तुम्ही कराल अशी अपेक्षा.
दरम्यान अख्ख्या जिल्ह्याभरात मशाल पेटते आहे, पण आज जी रत्नागिरी शहरातून मशाल यात्रा काढली त्याचं नेमकं उद्दिष्ट काय होतं?
नाही, आपण जसं म्हणालात तसं रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, गेल्या 4 दिवसांमध्ये प्रत्येक शहरामध्ये युवासेना आणि आमच्या मार्गदर्शनाला सोबतीला शिवसेना अशी एकत्रित मशाल यात्रा आम्ही करतोय. 2 दिवसापूर्वी सावंतवाडीत झाली, चिपळूणला झाली आणि आज रत्नागिरी शहरात झाली. अतिशय चांगलं वातावरण नागरिकांचं आहे, प्रतिसाद अतिशय सुंदर आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा आम्हाला नवीन नाव मिळालेलं आहे, नवीन चिन्ह मशाल मिळालेलं आहे. त्यामुळे जरी ते एक 90 ते 95% नागरिकांपर्यंत पोहोचलं असेल तरी शेवटच्या मतदारापर्यंत विनायक राऊत साहेबांचं अधिकृत चिन्ह मशाल हे पोचावं हे यामागचं उद्दिष्ट आहे. पण यात्रेत जेव्हा आम्ही सहभागी होतो तेव्हा मला कळते की जवळपास सगळ्याच नागरिकांपर्यंत उद्धव ठाकरे साहेबांची मशाल पोहोचलेली आहे, शिवसेनेची मशाल पोहोचलेली आहे आणि अतिशय उत्स्फूर्त, अतिशय चांगलं वातावरण आहे, नागरिकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे, त्यामुळे आनंद.
धगधगता अग्नीचा हुकडे अनवाग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष नको त्यांचा. धगधगता अग्नीचा हुकडे अनवाग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष नको त्यांचा. अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा फेकडांचा. वाघ एकला राजा, वाघ एकला राजा.
एक आहे महाराष्ट्राचे गीत मराठी गाऊ.
अरे आठवा बॉम्बेची ह्या मुंबई आम्हीच हो केले ना. सात गोत्र आणि धर्म आमचा.